आणि त्या पोकलेन मशीनच्या काचा अज्ञात म्हणजे व्यक्तीने फोडल्या आणि अज्ञात व्यक्तीने फोडलेला असताना त्याचा म्हणजे या काचा सचिन सूर्यवंशीनेच फोडल्या असं म्हणजे मनामध्ये राग धरून त्याच्या त्या सचिन सूर्यवंशीच्या घरी जाऊन त्यांच्या भावादेखत त्यांच्या मामादेखत धमकी दिली की तुझ्या भावानं काय केलेलं आहे तर मशीनच्या काचा फोडल्या आहेत, आमच्या मशीनच्या काचा फोडलेल्या आहेत आणि त्या मशीनच्या काचा जशा फोडल्या त्याच्याच पद्धतीनं त्याचं डोकं फोडून त्याला खतमच करतो, जीवांशीच मारतो, अशा पद्धतीची धमकी सचिन सूर्यवंशी पॅन्थर सचिन सूर्यवंशी यांना यांच्या भावाला देण्यात आली. आणि त्याच पद्धतीनं आठ दहा दिवसात बघा काय होतंय अशा. ओके, क्रांतिकारी जय भीम. Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. विषय असा आहे की या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये दलित अन्याय अत्याचाराच्या ज्या घटना घडत आहेत ते अतिशय मोठ्या प्रमाणात घडत आहेत आणि खून, बलात्कार, विनयभंग, ब मर्डर करणे किंवा कुठल्याही पद्धतीच्या म्हणजे दलितांना त्रास देण्याचा किंवा दलितांचं शोषण, अन्याय अत्याचार करण्याची म्हणजे थांबतच नाही. या निमित्तानं महाराष्ट्र आपला देश आपला पुरोगामी आहे किंवा महाराष्ट्र म्हणजे संतांची, महापुरुषांची, इथल्या शूरांची, वीरांची भूमी आहे असं सांगितलं जातंय आणि आहेच. परंतु इथं समतेचं जे वारं वाहत असताना हे विषमतेचं वारं कशा पद्धतीनं म्हणजे समतेचे विचार असताना हे विषमतेचे वारं कशा पद्धतीने वाहत आहे या घटना घटनामधून सातत्यानं दिसत आहे. म्हणजे पुरोगामी महाराष्ट्र म्हणून आपण देशामध्ये ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांचा महाराष्ट्र म्हणून, यांच्या विचाराचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. परंतु या महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाचा बुरखा या या घटनेतून टराटराटर फा फाडला जात आहे किंवा या घटनेमधून म्हणजे खून, बलात्कार, दलितांवर अन्याय अत्याचार या घटनामधून जो म्हणजे पुरोगामित्वाचा किंवा म्हणजे एक एक समतेचा जी बुरखा पा पा पांघरलेला आहे म्हणजे जातीवादी व्यवस्थेनं, त्याचा तो बुरखा टराटर फा फा फाटत आहे आणि त्यामधून त्यांचा बिभत्स चेहरा हा हसत आहे. अशीच पद्धतीची एक म्हणजे परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. विषय असा आहे की सचिन सूर्यवंशी जो आंबेडकरी चळवळीतला सच्चा कार्यकर्ता होता, पॅन्थर होता, आक्रमक होता, अभ्यासू होता, त्या सचिन सूर्यवंशीची या लातूर जिल्ह्यामध्ये एक मैत्रीपूर्ण व्यक्तिमत्व म्हणून ओळख होती. या सचिन सूर्यवंशीला माझ्या मशीनच्या काचा किंवा पोकलेन मशीनच्या काचा जशा फोडल्या तशाच पद्धतीने तुझं डोकं फोडतो म्हणून त्याच्या डोक्यामध्ये, त्या सचिन सूर्यवंशीच्या डोक्यामध्ये लोखंडी रॉड टाकून त्याला मारण्यात आलं आणि ॲक्सिडेंट आहे असं भासवण्याचा प्रयत्न केला. आणि इथलं बघा पोलीस प्रवास प्रशासन देखील कशा पद्धतीनं म्हणजे व्यवस्थेचा म्हणजे व्यवस्थेच्या जी प्रस्थापित व्यवस्था आहे, दलितांना न्याय नाकारणे व्यवस्था आहे, त्या त्या इशाऱ्यावर कसं नाचत आहे. असं रॉड टाकून मारलेला असताना किंवा संगनमत करून धमकी देऊन पूर्वनियोजित कटातून मारलेला असताना सव्वीस दिवस तो जखमी अवस्थेत, कोमा अवस्थेमध्ये सह्याद्री हॉस्पिटल लातूरमध्ये ॲडमिट होता. आणि ॲडमिट असताना देखील त्यांचे त्यांचे बंधू आहेत पद्माकर शिवाजी सूर्यवंशी यांनी माननीय एस पी पोलीस अधीक्षक लातूर यांना एक पत्र निवेदन लिहिलं की माझ्या भावाचा काय झालेला, खून झालेला आहे, मर्डर झालेला आहे. गरीबे आणि बिराजदार या नावाचे जे दोन व्यक्ती आहेत, म्हणजे नेकनाळ तालुका देवणी जिल्हा लातूर आणि सचिन हे सुद्धा त्या नेकनाळ गावचेच रहिवासी. आणि हे जे दोघे आहेत ते संशयित आरोपी त्यांचे ज्यांच्यावर त्यांचा आरोप आहे त्यांची भागीदारीमध्ये पोकलेन मशीन आहे आणि त्या पोकलेन मशीनच्या काचा अज्ञात म्हणजे व्यक्तीने फोडल्या आणि अज्ञात व्यक्तीने फोडलेला असताना त्याचा म्हणजे या काचा सचिन सूर्यवंशीनेच फोडल्या असं म्हणजे मनामध्ये राग धरून त्याच्या त्या सचिन सूर्यवंशीच्या घरी जाऊन त्यांच्या भावादेखत त्यांच्या मामादेखत धमकी दिली की तुझ्या भावानं काय केलेलं आहे तर मशीनच्या काचा फोडल्या आहेत, आमच्या मशीनच्या काचा फोडलेल्या आहेत आणि त्या मशीनच्या काचा जशा फोडल्या त्याच्याच पद्धतीनं त्याचं डोकं फोडून त्याला खतमच करतो, जीवांशीच मारतो, अशा पद्धतीची धमकी सचिन सूर्यवंशी, पॅन्थर सचिन सूर्यवंशी यांना यांच्या भावाला देण्यात आली. आणि त्याच पद्धतीनं आठ दहा दिवसात बघा काय होतंय अशा पद्धतीने तिथून निघून आले. आणि नंतर आठ दहा दिवसात म्हणजे सोळा सहा दोन हजार चोवीस रोजी म्हणजे सोळा जून च्या संध्याकाळी साडेआठ वाजता मादलापूर रोड या ठिकाणी उदगीर तालुका उदगीर या ठिकाणी सचिन सूर्यवंशी जखमी अवस्थेत पडलेला आहे अशा पद्धतीचा फोन पद्माकर म्हणजे त्यांचा बंधू जे आहे किंवा भाऊ आहे सचिनचा पद्माकर शिवाजी बिरा सॉरी सूर्यवंशी यांना आला आणि त्या तात्काळ त्यांनी त्या घटनास्थळी धाव गेली घेतली असता दवाखान्यामध्ये त्यांना दाखवलं, शासकीय दवाखान्यात. तिथून म्हणजे सांगण्यात आलं की परिस्थिती गंभीर आहे, तुम्ही लातूरला घेऊन जा. त्यांनी तात्काळ लातूरला म्हणजे सह्याद्री हॉस्पिटल, खाजगी हॉस्पिटल लातूर या ठिकाणी दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले की डोक्याला मार लागलेला आहे, कवटी फुटलेली आहे, मधून रक्तस्राव होत आहे म्हणजे आणि लोखंडी रॉड मारल्यामुळे काय झालेलं आहे, डोकं म्हणजे मशीनच्या जशा काचा फोडल्या तशाच पद्धतीने त्याचं डोकं फोडण्यात आलेलं आहे. कारण डॉक्टरांनी सांगितलंय की फक्त डोक्यामध्येच मार आहे, इतरत्र म्हणजे ऍक्सिडेंट झाला असेल तर इतरत्र कुठेही मार लागलेला दिसून येत नाही किंवा काही झालेलं दिसून येत नाही. अशा पद्धतीचं म्हणजे ट्रीटमेंट, मेडिकल ट्रीटमेंट असणारे कागदपत्र देऊन माननीय एस पी सरांना त्या म्हणजे सचिन सूर्यवंशीच्या भावाने म्हणजे निवेदन दिलं, तक्रार दिली की माझ्या भावाचा काय झालेला आहे, मर्डर झालेला आहे, हा ऍक्सिडेंट नाही, पूर्वनियोजित कटातून, पूर्व वैमनस्यातून किंवा म्हणजे म्हणजे मशीनच्या काचा फोडल्यात हा राग मनात धरून त्या काय केलेला आहे, डोक्यात रॉड टाकून जखमी केलेला आहे आणि जखमी अवस्थेत काय झालेला आहे, उपचार घेत असताना उपचार दरम्यान मृत्यू झाला. म्हणजे सव्वीस दिवस हा म्हणजे हा तडपडत होता पॅन्थर. मग हा विचार करायची गरज आहे. आणि इथं म्हणजे तथाकथित आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या संघटना असतील, पक्ष पक्षात का वेगवेगळ्या पक्षात काम करणारे तथाकथित म्हणजे लीडर असतील, या घटनेबद्दल सव्वीस दिवस होऊन गेले तरी त्या घटनेसंदर्भात कुठं म्हणजे गुन्हा नोंद होत नाही किंवा पोलीस प्रशासन म्हणत आहे की हा ऍक्सिडेंट आहे, तुम्हाला काय करायचे ते करा, अशा पद्धतीची भूमिका घेतलेल्या त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलं. आणि मृत्यू झाला, मृत्यू झाल्यानंतर शासकीय दवाखान्यामध्ये आणलं आणि शासकीय दवाखान्यामध्ये पीएम करण्या पोस्टमॉर्टम करण्यासाठी तिथं हे झाल्यानंतर तुम्ही घेऊन जा, म्हणजे ती लाश घेऊन जा, बॉडी घेऊन जा. मग अशा पद्धतीची म्हणजे आरोग्य प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, आम्ही पुढचं पुढे बघू, काही झालेलं नाही, ऍक्सिडेंट आहे, अशा पद्धतीचा दबवण्याचा प्रयत्न किंवा दाबण्याचा प्रयत्नच या या ठिकाणी केलेला दिसून येतो. परंतु आंबेडकरी समाज, आंबेडकरी चळवळीतले नेते, का, काही पत्रकार किंवा म्हणजे जाणकार लोक तिथं गेल्यामुळं दबाव प्रशासनाला दबाव दबाव आणल्या म्हणण्यापेक्षा कायदेशीर बाजू पटवून सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु सव्वीस दिवस, पंचवीस म्हणजे इतके दिवस मरेपर्यंत दोन दोन दिवस लाश सडत आहे आणि गुन्हा नोंद होत नाही. हा प्रश्न मला या ठिकाणी अधोरेखित करायचा आहे. काय आहे म्हणजे आम्ही इथं म्हणजे बाबासाहेबाचा कायदा आहे, बाबासाहेबाच्या कायद्यानं चालण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आम्ही म्हणजे इथला समाज, आंबेडकरी समाज चालण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु आंबेडकरी समाजाला संघर्ष केल्याशिवाय म्हणजे मेल्यानंतर देखील त्यांच्या लाश कशा पद्धतीनं म्हणजे म्हणजे न्याय मागत आहे आणि न्याय मिळत नाही, अशीच परिस्थिती या ठिकाणी दिसून आली. उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर ज्या ज्यावेळेस म्हणजे त्यांच्या नातेवाईकांनी पोलीस प्रशासनाला आग्रह धरला की this is murder, this is not accident, किंवा हा ऍक्सिडेंट नाही, हा मर्डर आहे. परंतु पोलीस प्रशासन तिथं येऊन सुद्धा काय करत आहे, उडवाउडवीचे थातूर मातूर तिथं भिसे सर आले होते त्या पोलीस स्टेशनचे पी एस I, आणि त्यांनी सांगितले की मला या घटनेसंदर्भात माहित आहे किंवा जे माहित आहे ते तिकडे आहेत किंवा वरिष्ठ बघतील काय होते. अरे आमचे म्हणजे इथं दलित समाजाचे माणसं मरत आहेत, न्याय न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, न्याय मिळत नाही, मरून सुद्धा न्याय मिळत नाही, अशी परिस्थिती असताना जी खरी ऍक्च्युअल परिस्थिती आहे ते ते सांगत असताना नातेवाईक त्या ही करत नाहीत, हे डायरेक्ट जज बनण्याचं काम करतात. ठीक आहे, तो मर्डर आहे का ऍक्सिडेंट आहे का कोण डिसाईड करेल, ते कोर्ट डिसाईड करेल. परंतु इथल्या दलित अन्याय अत्याचाराच्या घटनेसंदर्भात पोलीस प्रशासन असेल किंवा इथली प्रस्थापित व्यवस्था असेल दखल घ्यायला तयार नाही, हेच या ठिकाणी अधोरेखित होताना दिसत आहे. आणि हा आंबेडकरी चळवळीतला काम करणारा कार्यकर्ता पॅन्थर, समाजासाठी झटणारा आक्रमक चेहरा, अभ्यासू व्यक्तिमत्व सचिन सूर्यवंशी, जो की मुंबईची मंत्रालयामध्ये जा, जाऊन सुद्धा गोरगरिबाच्या किंवा म्हणजे ते स्वतःच्या कामासाठी तर गेला नसेल, कारण त्याचं व्यक्तिमत्व तशा पद्धतीत तो दुसऱ्याच्या गोरगरिबाच्या कामासाठी गेलेला, त्याचे फोटो आहेत म्हणजे मंत्रालयामध्ये गेलेल्या. आणि अशा सचिन सूर्यवंशीचा मृत्यू झाल्यानंतर दोन दोन दिवस जर त्यांची म्हणजे गुन्हा दाखल होत नाही, म्हणजे मृत्यू झाल्यानंतर सव्वीस दिवस तर गुन्हा दाखल करूनच घेतला नाही, म्हणजे किती शोकांतिक आहे. आणि जर म्हणजे याचा अर्थ असा का आहे की गुन्हा तर दाखल करून घेतलाच नाही आणि ज्यावेळेस आंबेडकर चळवळीतले कायद्याचे अभ्यासक म्हणजे तळमळीचे हाडामासाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी ठिय्या मांडून बसले आणि नातेवाईकांचा आग्रह धरला, त्यावेळेस गुन्हा दाखल झाला. म्हणजे प्रश्न या दो बातें हो सकती है, म्हणजे हे प्रशासन कुणाच्या तर तालावर नाचत आहे आणि हे दडपण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मग इतके दिवस तुम्ही गुन्हा नोंद का केला नाही? पाच तीनशे दोन, पाचशे सहा, चौतीस आणि वेगवेगळ्या ॲट्रॉसिटीचे जे कलम आहेत त्याच्यातले चार कलम लावलेले आहेत. मग हे असं उघड उघड म्हणजे सत्य असताना, उघड म्हणजे दिसत असताना किंवा त्या नातेवाईकाचं म्हणणं असतं तुम्ही कागद घ्यायचं काम करा किंवा गुन्हा नोंद करायचं काम करा. न्यायव्यवस्था आहे, न्यायपालिका आहे, इथे बाबासाहेबाचा कायदा आहे, परंतु जे न्यायाच्या म्हणजे लायकच समजलं जाणार नाही अशा पद्धतीची अवस्था इथल्या दलित समाजात झालेली आहे असंच या ठिकाणी दिसून येत आहे. आणि हा सच्चा कार्यकर्ता पॅन्थर अभ्यासू व्यक्तिमत्व सचिन सूर्यवंशी या यांना यांच्या वर गुन्हा दाखल होण्यासाठी संध्याकाळी साडे अकरा जर वाजत असतील तर इथल्या आंबेडकरी म्हणजे विचार विचारवंत असेल, इथल्या आंबेडकरी पक्षामध्ये काम करणारे म्हणजे नेते असतील, कार्यकर्ते असतील, संघटनेमध्ये काम करणारे पॅन्थर असतील, वाघ असतील, मग इतका वेळ का लागतो? सचिन सूर्यवंशी सारख्या पॅन्थरचा त्या गुन्ह्यासंदर्भात जर एवढा वेळ लागत असेल सर्वसामान्याची परिस्थिती काय होईल असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि खरी घटना असेल तर मग ते जे नाकारत होते गुन्हा नोंद करायला त्या पोलीस अधिकाऱ्यावर सुद्धा काय झाले पाहिजे, ॲट्रॉसिटी ॲक्ट नुसार चौकशी करून अक्षय धावारे यांनी तर मागणी केली की त्या पोलीस अधिकाऱ्याची सीआयडी मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि दलिताला न्याय म्हणजे जी मागणी आहे किंवा त्यांचं जे काम आहे अर्ज घेण्याचं किंवा म्हणजे तक्रार घेण्याचं ते केलं नसल्यामुळे, कर्तव्यात कसूर केल्यामुळे त्यांच्यावर काय झालं पाहिजे, गुन्हा नोंद झाला पाहिजे. साधूभाऊ गायकवाड यांनी सुद्धा एक महत्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला की उदगीर ग्रामीणचे आमदार, राज्याचे मंत्री असणारे संजय बनसोडे हे काय करत आहेत, झोपा काढत आहेत का? हा त्यांचा प्रश्न नक्कीच प्रस्थापित व्यवस्थेच्या इशाऱ्यावर नाचणाऱ्या लोकांना धडधडीत हा जळजळीत सवाल आहे की संजय बनसोडे नेमकं काय करत आहेत, झोपा काढत आहेत का? दलित अन्याय अत्याचार होत आहेत, माणसं मरत आहेत, रक्ताचा सडा डांबरी रस्त्यावर पडत आहे इथल्या दलितांचा. म्हणजे इतके म्हणजे भयानक परिस्थिती, क्रूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली असताना हे काय करत आहे? जब भी मैं किसी पेड़ के नीचे, जब भी मैं किसी घने पेड़ के छाव के नीचे सुस्ता लेना चाहता हूं तब मुझे भयानक चित्कारे सुनाई पड़ती है और बोलती है कि और दिखती है वहां कि हर टहनी पर शंभू की किंवा जे इस, इस दलित की कटी हुई लाखों लाशें, शंभू का कटा हुआ सिर, शंभू तेरा खून इस मिट्टी में समाया हुआ है, लेकिन एक दिन वो जरूर बाहर आएगा ज्वालामुखी बनकर. अशा पद्धतीने ओम प्रकाश वाल्मिकी दलित अन्याय अत्याचार विरुद्ध आपल्या शब्दाचे स्फोट करतात. हीच परिस्थिती आपल्या या देशामध्ये दिसून येत आहे. म्हणून शिवाजी सॉरी सचिन शिवाजी सूर्यवंशी या पॅन्थरच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या स- जे स- आरोपीवर गुन्हा दाखल झालेला आहे, पण त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे अशी समाजातून मागणी निघत आहे किंवा म- मागणी उठत आहे आणि ही कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि केव्हा थांबल? सचिन सूर्यवंशी सारख्या जर पॅन्थरला किंवा इथल्या अ, कार्यकर्त्याला जर अशा हाल अपेष्टा किंवा म्हणजे अ, म्हणजे इतकं म्हणजे अन्याय सहन करावा लागत असेल तर इथल्या सर्वसामान्य जनतेचे काय होला हाल हाल होत असतील हे सांगण्याच्या पलीकडलं आहे. म्हणून अ, इथल्या आंबेडकरी समाजाने किंवा इथल्या अ, कायद्याच्या रक्षकांनी अ, इथल्या गोरगरिबावर अन्याय अत्याचारावर अ, जागरूक राहणं आणि ह्या घटना टाळणं गरजेचं आहे. जे या देशामध्ये अ, बाबासाहेबाचा कायदा निश्चितच आहे, परंतु कायद्याची अंमलबजावणी करणारे जी यंत्रणा आहे ती नक्कीच काय आहे, जातीवादी पद्धतीने पाहत आहे. अ, तुमची जात काय आहे, कास्ट, रिलिजन, पंथ यानुसार भेदभाव करत आहे. अशीच परिस्थिती या सर्व घटनेच्या संदर्भात दिसून येत आहे, हे निश्चितपणाने या ठिकाणी म्हणावं लागत आहे. म्हणून Fight For Rights या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मला अ, आवाहन करायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याची अंमलबजावणी स्पष्टपणे चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. ॲट्रॉसिटी ऍक्ट आहे, अ, दलित अन्याय अत्याचारासंबंधीचा एकोणीसशे एकोणनव्वदचा ॲट्रॉसिटी ऍक्ट आहे, त्या ऍक्टची जी अंमलबजावणी किती होते आणि ऍक्टच्या संदर्भात अ, जे गुन्हा नोंद करायला आलेल्या अ, लोकांना गुन्हा नोंद करून देण्यापासून कोण पराव- परावृत्त करतंय, त्या संदर्भात सुद्धा इथल्या समाजातील सुजाण नागरिकांनी, इथल्या आंबेडकरवादी माणसांनी किंवा इथल्या समतावादी माणसांनी जागरूक राहणं अत्यंत गरज आहे. कारण काळ हा कारण क- इथल्या दलित समाजाने फक्त काय अन्याय अत्याचारानं पीडित होण्यासाठी, कुण्या माणसाला राग आला, कुणाच्या म्हशींच्या काचा फोडल्या म्हणून मारण्यासाठी जन्माला घालायचं का? कुण्या व्यक्तीला अ, राग आला, चला चला त्यानं गॉगल घातलाय म्हणून राग आला म्हणून त्याला काय मारण्यासाठी त्याला जन्माला घालायचं का त्याच्या आईवडिलांनी? या दलित समाजातील आईवडिलांनी कुठं पोहायला गेला, कुण्या सवर्णाच्या विहिरीमध्ये पोहायला गेला म्हणून प- तिथं त्याला नागडं करून मारायचं म्हणून त्याला जन्माला घालायचं का? इथल्या आया बहिणीला, इथल्या मुलींना, इथल्या अ, क्रूर व्यवस्थेचं भक्षक बनण्यासाठी जन्माला घालायचं का? हा देखील प्रश्न या ठिकाणी मी Fight For Rights चॅनलच्या निमित्तानं मी व्यक्त अ, म्हणजे उपस्थित करत आहे. या निमित्त तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ह्या तुम्ही निश्चितच आम्हाला कळवा. थांबतो या ठिकाणी. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.